फ्री फ्री नाही का, फ्री फ्री देण्यापेक्षा जसं आम्हाला गॅस सिलेंडर आहे ते तीनशे रुपये असावं आणि जे रिक्षा चालक आहेत त्यांचा विचार करून बस हा अ, बंद करावा, फ्रीवाला सिस्टमच बंद करावा.
धान काटणीसाठी लेबर नाही भेटत आहे, त्यामुळे यावेळेस पुरा हार्वेस्टर आणि त्या मशिनी लावून सगळ्यांनी धान काटणी चालू करावी लागली.
अ, काय वाटतं यावेळी राज्यात कुणाचं सरकार बसलं पाहिजे?
यावेळेस राज्यात काँग्रेसची सरकार बसायला पाहिजे हा आपला उद्देश आहे.
कोरडे साहेब आमदार होते, अडीच वर्ष कोरोनामध्ये गेले, निधी काही दिला नाही. मग आता अडीच वर्षामध्ये सरकार चेंज झाली तर निधी आमच्या क्षेत्राला निधीच नाही आली.
महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि मी आहे सध्या गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी या मतदारसंघामध्ये. सध्या या मतदारसंघामध्ये अगदी गोंदियासारखाच प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. अग्रवाल विरुद्ध अग्रवाल अशी लढाई जी होती ती गोंदियामध्ये होती, तर देवरी मतदारसंघामध्ये सुद्धा पुरम विरुद्ध पुरम अशी लढाई पाहायला मिळत आहे. यावेळी काँग्रेस पक्षाने एक नवा उमेदवार या ठिकाणी दि-, दिलेला आहे. अ, नाना पटोले जे आहेत त्यांच्या साकोली मतदारसंघाला लागूनच हा आमगाव देवरी मतदारसंघ असल्यामुळे ही लढाई काँग्रेससाठी अतिशय प्रतिष्ठेची मानली जात आहे. या लढाईमध्ये नेमकं लोकमत कुणाला असेल पाहूयात.
राजकुमारपुरमला.
काय अपेक्षा काय आहेत मतदारसंघाविषयी?
यावेळी कस- विकासच नाही झाला ना. कोरडे साहेब आमदार होते, अडीच वर्ष कोरोनामध्ये गेले, निधी काही दिला नाही. मग आता अडीच वर्षामध्ये सरकार चेंज झाली तर निधी आमच्या क्षेत्राला निधीच नाही आली.
उमेदवार बदलल्यामुळे लोकांमध्ये काही नाराजी वगैरे आहे का?
काहीच नाही. कार्यकर्ते एका जुटाने काम करतात. सर्व काँग्रेसचे शिपाई आहेत तिथे आणि सर्व कांदाला कांदा लावून काम करणारे आहेत.
बरं, काय वाटतं आता नेमका इथं विकास काय पाहिजे तुम्हाला?
इथं विकास एखादी कंपनी आल्या पाहिजे. बेरोजगार वाढले आहेत, काही तरुण पडले आहेत त्या क्षेत्रामध्ये. इथून कमवाला पुण्याला जातात, पुणा, औरंगाबाद, हैदराबादला जातात. इकडे जर इथंच विकास राहिला तर इथंच गावी कमवू शकतात ना.
यावेळी आमगाव मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
यावेळेस आमगाव विधानसभाला काँग्रेस इथे विधानसभा निवडणूक जिंकणार अशी मला खात्री आहे.
अ, काय नेमकं विकास अपेक्षित आहे मतदारसंघामध्ये?
इथे रोड रस्ते तर बनलेले आहेत, पण मेन प्रॉब्लेम इकडे इरिगेशनचा आहे. शेतकऱ्यासाठी इरिगेशनचा काही मोठा कार्यक्रम झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अ, राज्यात कुणाचं सरकार अशी अपेक्षा आहे?
राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्या पाहिजे.
मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री नानाभाऊ पटोले.
बरं, काय अपेक्षा आहेत नाना जर मुख्यमंत्री झाले तर मतदारसंघासाठी काय केलं पाहिजे नानांनी?
नानाभाऊ एक तर आपल्या आमच्या जवळच्या क्षेत्रातले आहेत, आणि त्यांना या क्षेत्रातील पूर्ण माहिती आहे, कुठं काय करायचं काय नाही. असं आमच्या जवळच्या असल्याने आम्हाला थोडं असं वाटत आहे की आमच्या या क्षेत्रातील एक माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल तर आम्हाला जास्त खुशी होणार आहे.
रनिंग आमदार जे होते, ते उमेदवार जे होते ते बदलल्यामुळे यावेळी मतदारसंघात काही नाराजी वगैरे आहे?
नाही नाही, काय नाराजी नाही आली.
विश्वास आहे जिंकण्याचा?
विश्वास आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत आपल्याकडून इकडे वाटते आम्हाला, आमच्या आमगाव विधानसभेतून भाजपच येईल असं वाटते आम्हाला. कारण मागच्या वेळेस कोरोटेजी कोरोटे होते आमदार सहसरामजी कोरोटे, पण असं वाटतंय आम्हाला का काँग्रेसचेच लोकांनी काँग्रेसला मागं केले.
लोकमत नानाभाऊकडे बघून सणारी काँग्रेसला वोट दे देतील अशी मला खात्री आहे. नानाभाऊ हे आपल्या जवळचे जवळच्या क्षेत्रातले आहेत आणि विदर्भातले आहेत. विदर्भातले असल्या कारणामुळे कास्तकारी पण त्यांच्याकडे आहे. कास्तकाराचा विचार करून सुद्धा ते बोलतात. मला असं खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे हे आपल्या विदर्भातून नानाभाऊ पटोले साहेबाकडे पाहून सनेरी. आणि दुसरी गोष्ट, आमगाव विधानसभा क्षेत्र हा नानाभाऊच्या गावाजवळचा असल्या कारणामुळे ते दे आपल्या बहुमताने विजय होतील असा अशी मला खात्री आहे.
काय वाटतं, मतदारसंघामध्ये युवकांसाठी रोजगार वगैरे आहे?
मतदारसंघामध्ये नानाभाऊ जर आले तर एम I D C तर आहेच म्हणा, पण तेवढी आता सध्या नाही आहे, पण होईल. नानाभाऊकडे आमची अपेक्षा आहे, आपण त्यांना आपले विचार मांडू त्यांच्याकडे. जवळचे असल्या कारणामुळे मुख्यमंत्री आपल्या जवळचे आहेत असा अशी आम आणि ते आमच्याकडे लक्ष देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आमगाव विधानसभेमध्ये आपले राजकुमार पुराम जे आहेत ना, ते निवडून यायला पाहिजे असा आमचा मत आहे. काहून का ते आपल्या एरियाचे असल्यामुळे ते आपल्या एरियाचा विकास करतील असा आमचा उद्देश आहे. आणि ह्या भाजपच्या सरकारमुळे ह्या एरियाचा काही विकास झाला नाही आहे, ह्या एरियाचा काही विकास झाला नाही. त्यामुळे आपण काँग्रेसला जर वोट देऊन तर आपल्या एरियाचा विकास होईल असा आम्हाला वाटते.
भाजपनं तर भरपूर योजना दिल्या हो.
नाही हो, हा आपल्या एरियामध्ये जर तुम्ही समोर जाऊन बघा की लाडक्या बहिणीमुळे काही नाही होत.
लाडकी बहीण दिली ना.
त्या पंधराशे रुपयाच्या लाडक्या बहिणीला दिल्यामुळे का होते, त्या लाडक्या बहिणीले कोडी झाले. आजच्या काळामध्ये, आजच्या तारखेत आमच्या जवळ आम्ही शेतकरी आहो, ते लेबर भेटत नाही आहे. त्या बहिणी त्या का करत आहे त्याचा काही समजत नाही आहे. आणि धान काटणीसाठी लेबर नाही भेटत आहे, त्यामुळे यावेळेस पुरा हार्वेस्टर आणि त्या मशिनी लावून सगळ्यांनी धान काटणी चालू करावी लागली.
काय वाटतं यावेळी राज्यात कुणाचं सरकार बसलं पाहिजे?
यावेळेस राज्यात काँग्रेसची सरकार बसायला पाहिजे हा आपला उद्देश आहे.
भाऊ, काय वाटते यावेळी तुमच्या मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत म्हणजे आता टफ फाईट आहे.
दोन्ही पक्षाचे. नवीन उमेदवार काँग्रेसचा आहे, पुराणा उमेदवार बीजेपीचा आहे. बीजेपी बीजेपीकडे ज्यादा कोल आहे.
काय वाटते, काय वाटते, काय होईल? बरं, मतदारसंघात विकास आहे का?
विकास आहे ना.
बरं, बीजेपीनं ज्या सध्या योजना सुरू केलेल्या आहे अ, त्या योजनांवर तुम्ही समाधानी आहात का, किंवा त्या योजनांचा अ, या निवडणुकीमध्ये काही फरक पडणार आहे का?
नाही, समाधानी आहे आपण, समाधानी आहोत.
अं, नानाभाऊ पटोले.
म्हणजे काँग्रेस पक्षाला?
हा, काँग्रेस पक्षाला.
उमेदवार कोण आहेत?
उमेदवार आपले राजकुमार लटू लोटूजी पुराम.
अ, काय वाटतं, काय अपेक्षा आहेत, काय घडलं पाहिजे नेमकं मतदारसंघामध्ये, काय वाटतं?
मला मी आहे सर रिक्षा चालक. अ, जसा गव्हर्मेंट काँग्रेस असो या बी जे पी असो, आम्हाला म्हणजे कसं आहे, फिरी फिरी नाही का, फिरी फिरी देण्यापेक्षा जसं आम्हाला गॅस सिलेंडर आहे ते तीनशे रुपये असावं आणि जे रिक्षा चालक आहेत त्यांचा विचार करून बस हा अ, बंद करावा, फ्रीवाला सिस्टमच बंद करावा, एवढी अपेक्षा आहे. आणि ज्यांना शेती नाही आहे त्यांच्यासुद्धा विचार करावा. शेतींच्याच विचार, शेती शेतकरी वि- लोकांचाच विचार करतात आणि जे शेती नाही आहे त्यांचा विचार गव्हर्मेंट करत नाही. ह्याचा विचार गव्हर्मेंटनं करायला पाहिजे.
विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
राजकुमार लट्टूजी पुराम.
अ, गेली दहा वर्ष केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. या काळात शेतकऱ्यांसाठी नेमकं काय झालं, तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आम्ही समाधानी नाही. कारण की का नाही बी जे पीने का नाही आमच्यासाठी का नाही फक्त का नाही लाडकी बहीण ते एक काढलं बायासाठी, परंतु आम्ही का नाही त्यातपर्यंत आम्ही सीमित नसो. आणि का नाही लाडकी बहीण म्हणून काढलं तर लाडका जे नवरा म्हणून काढलं का पोचते कोण ते बाई आमच्या डोक्यावर नाचते.
काय वाटतं आता काय घडलं पाहिजे नेमकं, राज्यात कुणाचं सरकार आलं पाहिजे?
सरकार बदलल्या पाहिजे.
बरं, बदलल्यावर त्या सरकारनं तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
आमच्यासाठी का नाही सरकारनं आमचे जे समस्या आहेत आमच्या गोरगरिबाचे हे ते वगैरे, आणि लोक काय म्हणतात लाडकी बहीण आम्ही दिलो तर लाडकी बहिणीचे का नाही जे देतात ते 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 बंद होणार म्हणून कारण ते अफवा ते फैलवतात कोण बी जे पीवाले. तर आम्हाला तो नको पाहिजे, आम्हाला पाहिजे काँग्रेसवाला.
राज्यात कुणाचं सरकार आलं पाहिजे, काय वाटतं?
आपल्या राज्यामध्ये आता काँग्रेसचे सरकार आल्या पाहिजे.
मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे मग?
आपलंच झालं पाहिजे काँग्रेसचं.
पण काय एखादं नाव कुठलं सुचतं?
आता नाव कोणाचं घ्यायचं तर परत झाल्या पाहिजे आपल्या काँग्रेस याच्या.
बरं, ज्या केंद्र सरकारनं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे केंद्रात आहे त्या सरकारनं किंवा राज्यात जे महायुती सरकार होतं त्यांनी ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत आपल्यासाठी राज्यासाठी, त्या योजनांवर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही.
काय वाटतं नेमकं त्या योजनांबद्दल?
योजनाबद्दल म्हणजे असं आहे, जे आपले काँग्रेस याचे जे करणार आहे ते आपल्या याच्या याच्यानं आपल्या जसं काँग्रेसच्या याच्या पद्धतीनं निवडतो त्या आपल्या कास्तकाराला जे काही आपण सांगतात ते समोरकरिता आपल्याला चांगलं राहील त्याच्याकरिता.
नवीन चेहरा असल्यामुळे आपले आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातले मतदाते नवीन चेहऱ्याला मतदान करतील आणि पंजाला निवडून आणतील अशी शक्यता दिसत आहे. कारण की संजयजी पुराम हे बी जे पीचे उमेदवार असून ते एकदा हारले, एकदा जिंकले, पण ह्या क्षेत्रात त्यांच्या कसलाही सामाजिक वाटा म्हणा या मग गावातले कामं म्हणा असे कोणत्याही स्वरूपात दिसलेले नाही.
काय वाटतं, मतदारसंघामध्ये विकास झालाय?
विकासाचे बघ गोष्ट केला तर आपण याच्यापूर्वी काँग्रेसचे उमेदवार जे आमदार झालेले होते शेषरामजी कोरोटे यांनी आमगाव विधानसभा क्षेत्रात भरपूर कामं करून घेतले. त्याच भरोश्यावर राजकुमार पुरामला त्यांचा फायदा मिळणार आहे. याच्या अगोदर संजय पुरामजी होते, त्यांनी कोणतेही विकास कामे केलेले नाही, म्हणून लोक पंजाला वोट करतील.
लोकमत आता लोकांचा कल हा आहे की जी सत्ताधारी जी पक्ष आहे त्याला बदला बदल झाला पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी आहे, ही सत्ता लोकांना एकदम महागाईकडे नेऊन लोकांना खूप महागाईकडे नेऊन लोकांना खूप असं हे झालेलं आहे, कंटाळलेले आहेत. म्हणून आता काँग्रेस पक्षाची सत्ता यायला पाहिजे असं लोकांचा कल आहे.
या मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र राहू शकते या निवडणुकीमध्ये?
ह्या मतदारसंघामध्ये आता जे उमेदवार उभे आहेत, नऊ उमेदवार आहेत, त्यामध्ये सात उमेदवारांचे त्यामध्ये तर काहीच नाही आहे म्हणा, काही सांगता येत नाही त्यांचा, त्यांची क काही लोकांची जमानती जप्त होणार आहे. परंतु या ठिकाणी जे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे, यामध्ये तुलना केली तर जे राजकुमारजी पुराम जे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार, हे उच्च शिक्षित आहेत, एक अनुभवी आहेत आणि चांगले व्यक्ती आहेत, म्हणून लोकां लोकांनी यांना मत द्यायला पाहिजे आणि लोकांचा कलहसुद्धा आहे की यांना निवडून आणायचं आहे.